आता पुण्यात जायचं आहे. जास्त बॅटरी म्हणजे नाही पॉवर बँक सोबत आणायचं विसरलं, त्यामुळे बॅटरी सेव्ह करतो आणि शक्य होईल तेवढे व्हिडिओ पुण्यातील काढण्याचा प्रयत्न करतो. आपले काही खरेदी कराल किंवा काय RTOमध्ये जाईल वगैरे तर तिथलं. चला.
A few minutes later.
जहाँ तेरे पैरों के कमल गिरा करते थे, हंसे तो दो गालों में भंवर पड़ा करते थे.
A few minutes later.
आता इथं आपण पुण्यामध्ये इथं गाडी पार्क केली आणि तिथून गाडी पार्क करून आता आपण पुण्यात मंडईत चाललो आहे. मंडईत का काय माहिती त्याला, तिकडे चाललो आहे. बघू आता तिकडनं आल्यावरती जो काय पुढचा परिसर असेल तो दाखवतो आणि जी काय खरेदी करणार आहे ती पण दाखवतो. चला आता खरेदीला करूया, आपलं खरेदीला जाऊया, मग काय असेल ते पुढं पर्चेसिंग तुम्हाला दाखवतो मी परत. Shopping, आपली Shopping कसं आहे pune, गजबजलेलं pune. हा इथला आपला शॉर्टकट आहे, तिकडनं आलो की आपण इथनं शॉर्टकटनं जातो आणि बऱ्यापैकी इथनं चला तिथे पुढं नाश्त्याची पण सोय असते. ते पुण्यात आलं ना, हा समोर शनिवारवाडा. शनिवारवाड्यात आपण इथे ना इथं आलं का इथं नाश्ता वगैरे करतो आपण प्रत्येक वेळेस. आता सध्या तरी काही भूक नाही आहे, त्यामुळे इथं काही नाश्ता नाही करत आता. चला आता आपण पुढे जाऊ खरेदीला आधी. पुण्यातील हा ऐतिहासिक शनिवारवाडा. इथं पुण्यात रिमोट हब आहे, रिमोट हब. तुम्हाला जेवढे पाहिजेत ना त्यासारखे जसे पाहिजे तसे रिमोट इथं भेटतील. हे एक दुकान आहे, परत इथं पाठीमागं इथं 2-3 दुकान आहेत असे नाही का, हे रिमोट हाऊस नाही का, इथं सगळीकडे रिमोटच रिमोट भेटतात ते.
चला आता आपण आपल्या कामासाठी आलो ते काम करूया आधी.
A few moments later.
हे आत्ता आपण आलोय पुण्यातले डिजिटल मार्केट नाही का, डिजिटल म्हणजे लाईटचं मार्केट. तिथं एक 2 मिनटं आपण ह्या दुकानात पाहूया लाईटचं काय कसं भेटतं ते. इलेक्ट्रॉनिक मार्केट एकदम झकूक झुकूक इकडं सगळं. चला आता आपण थोडंसं नाही का पाहूया इथं काय भेटतंय का, थोडंसं लाईटिंग वगैरे बघूया असे, त्यातील कोणती चांगली वाटते, कोणती काय फोकस लाईट. चला आता खरेदी केल्यावरती तुम्हाला दाखवतो काय काय घेणार ते. दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरापाशी आता आपण आलोय. थांबा तुम्हाला गणपती बाप्पा दाखवतो. ते जरा ट्रॅफिक थोडीशी बाजूला होऊ द्या. हा दिसतो का आता असं? कुठे गेलं गणपती बाप्पा दिसला ना? हा गणपती बाप्पा दिसला पाहिजे. गणपती बाप्पा एकच मिनिट हा. गणपती बाप्पा मोरया. चला पुढे जाऊया. पुण्यात काका हलवाई तिथं आलोय आपण आत्ता. चला आता एक मिनिट तुम्हाला दाखवतो तुम्हाला. हे इथे एक कॅमेऱ्याचं चांगलं मोठं स्टोअर आहे. त्यानंतर ना म्हणजे इथं बरंच काय भेटतंय. खरं तर नाही तर आपल्याला तर आर्टिफिशियल फ्लावरच घ्यायच्यात, त्यासाठी आपल्याला पलीकडे जावं लागेल. इथनं पलीकडे जाऊया, थोडी खरेदी करतो, मग तुम्हाला साईडचा परिसर दाखवतो जरा.
A few moments later.
आता आपण तुळशीबागेत आलो. आता मोबाईल आठवतो ना तर काय होईल, मोबाईल सेट मला चोरून येते कोणी सांगायचं नाही. कसं आहे, गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी. चला आता जरा थोडंसं फ्लावर घेऊ, आर्टिफिशियल फ्लावर्स. चला त्या गर्दीत तुम्हाला लय व्हिडिओ काढून त्रास नाही देत.
A few minutes later.
बऱ्यापैकी खरेदी करून आता आपण चाललोय घरी. हे काय केसन बिसन जरा विचित्रच आहे. हे इकडं बघायला लागतं नाही का, फ्रंट कॅमेरा म्हणलं का इकडं बघायचं असतं. चला आता गाडीच्या जवळ चाललोय.
बरीचशी खरेदी केली. खरेदी करून ते आपली पिशवी, परत साईडला ही एक बॅग आहे आपली, या बॅगमध्ये ना खरेदी करून आता आपण गाडीकडे चाललो आहे. मला वाटतं इथून पुढचं नदीच्या कडेला गेलो ना की गाडी लावली, ती पार्किंग केली. तर आता गाडी पैसे जाऊया डायरेक्ट. पुण्यात आलो ना, हे आपलं पार्किंगचं ठिकाण झालं आता. कसं तिकडे पतंग वगैरे उडवतात राव, आहे मस्त संध्याकाळचं एन्जॉय करतात ते. पुलाव कशी लोक बसलेत. चला आता आपली अँबॅसेडर कुठे आहे? पुढे आहे, पुढं. चला खरेदी झाली आता, आता घरी जाऊया का जाताना काहीतरी जेवण वगैरे करूया, मग जाऊया. आपली गुलछडी इथं लावलेली अशी ऐक गुलछडी. चला खरेदी डन. आता घरी जायचंय, पण घरी जाण्याआधी आता हे ट्रॅफिक खूप असणार आहे आता ह्या वेळेला. तर आज तसं म्हणावं तसं बऱ्यापैकी चांगली Shopping झाली आणि Shopping करून आता आपण निघतोय घरी. हे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज उड्डाणपूल येरवडा येथे आलोय आपण आत्ता. संध्याकाळचं असं आहे ना, आता इथून पुढे ट्रॅफिक जास्त राहील संध्याकाळचं. बहुतेक आज सॅटर्डे आहे, त्यामुळे मला वाटत नाही की जास्त असेल, पण तरी शक्यतो असतं नाही का. म्हणजे सॅटर्डेला संडे जे दिवसभर नाही का, म्हणजे आठवडाभर काम केलेलं असतं त्यांनी, ते सॅटर्डे संडेला असे फिरायला येतात इकडं. वाचला खड्डा वाचला, म्हणलं काय खड्ड्यात जाते का काय. अयो इथं परत लागले ट्रॅफिक, ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिक.
A few moments later.
हे आता आपला उभा आहे नगरचा जो CNGचा पंप आहे काय, तिथं आता CNG भरूया. एकच कांडी राहिली होती, बऱ्यापैकी संपत आलता हा ऊर्जा फ्युल. म्हणजे आता हा जेव्हा मी गाडी घेतली का तेव्हा सुरुवातीपासून त्या पंपावरती CNG भरत आलतो. नंतर ना आता बरेच पंप झाले, त्यामुळे काही विषय नाही, पण सुरुवात या पंपापासून केली मी. चला, हे 89 रुपयाने काहीतरी CNG आहे इथं ऑनलाईन, त्यामुळे प्रेशर चांगला टकाटक असतो. आता CNG भरू आणि स्टार बाजारला जाऊ वाघोलीत. तिथे ट्रॅफिक असतंय बरं का, पार्किंगला जागा भेटते का बघायला लागेल. चला आता जाऊया, चला चला लवकर चला, CNG भरून घेऊया. हे वाघोली म्हटलं ना की ट्रॅफिक, आणि ह्या चौकात तर ट्रॅफिक फिक्स असतंच, त्यामुळं जास्त काही नाही का रंगून रंगून सांगण्याची गरज नाही ट्रॅफिकबाबत. जे आहे ते आहे, हे तर ट्रॅफिक असतंच आहे दररोज. हा चौक तरी आज इथपर्यंत आल्यानंतर ना शूटिंग चालू केली मी, नाहीतर वाघेश्वर मंदिरापासून जे ट्रॅफिक चालू होतं तर ते जवळजवळ BGS फाट्यापर्यंत असतं. थोडासा मध्ये एका ठिकाणी असतं कमी, पण एक अंदाज लावला तर तिथपर्यंत असतं ट्रॅफिक. आता या आवळवाडी फाट्यावरती आलोय आपण. आता स्टार बाजारला जायचं आहे आपल्याला. स्टार बाजार थोडा वेळ थांबवतो व्हिडिओ. आता वाघोलीमध्ये ना इथं चितळे बंधू आणि हायटेक आहे चौरसिया, इथे ना गाडी पार्क केली आपण. आणि गाडी पार्क करून आता परत ते स्टार बाजारमध्ये चाललो आहे, कारण स्टार बाजारमध्ये पार्किंगच फुल होतं. आता काहीतरी करावं लागेल, ते जाऊन बरंच लांब आहे तरी ते जाऊ दे, पाय पाय चालत जाऊया. चला आता स्टार बाजारमध्ये जाऊया डायरेक्ट. स्टार बाजारमध्ये आलो ना, पहिलं आपलं हे पाठीमागचं स्टार बाजार, आता इथं पहिलं आपण छोले भटुरे खाऊया, मग पुढं पाहूया. आपले जे काय होती ती खरेदी केली स्टार बाजारमधून आणि आता आपण परत निघालोय आपल्या गाडीकडं. आता आपली गाडी इथून पुढं बरीच लांब नाही का, लांब म्हणलं तरी एक 50 एक मीटरवरती पार्क केलेली आहे. जाऊन आता गाडीमध्ये जाऊन गाडी चालू करून लवकरात लवकर घरी जायला पाहिजे, कारण आता उशीर झाला आहे. मला वाटतं हां तरी 8 वाजा आले, तरी दुपारी 12, 11:30, 12, हा 12 नंतर निघालो होतो. ए वाघोलीतले ट्रॅफिक आहे बाबा.
चला, हे आत्ता बीजेस फाट्यावर आलोय. जस्ट मी तिथलं रेकॉर्डिंग नाही केलं ना, तिथे ना एवढे लोकांनी आडतुड्या गाड्या घातल्यात ना. हे राईट साईडला बा, जवळजवळ अर्धा किलोमीटर झालं तिथपर्यंत अजून ट्रॅफिक, म्हणजे तिथपर्यंत ट्रॅफिक आलंय. हा, तर आपण काय केले, मस्तपैकी खजूर घेतली. नंतर ना एक आपलं टूथपेस्ट संपली होती, ती टूथपेस्ट घेतली. त्यानंतर ना एक कॅलेंडर घेतलं आणि अजून थोडंसं काहीतरी मला तर महत्त्वाचं काहीतरी थोडंफार होतं ते घेतलं. म्हणजे बाकी काय असं एवढं काय नाही, नॉर्मली Shopping होती. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. चला, वडूमधून आता आपण पुढे निघालोय. आता हा आपला आपटीचा वडा. कसं बरेच जण म्हणतील काय वडा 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 प्रत्येक वेळेस वडा सांगतोय. काहींना माहिती आहे त्यांनी इग्नोर करा, ज्यांना माहीत नाही त्यांनी समजून घ्या की इथं वडा आलाय म्हणून. बाकी गाडी लय आदळती बाबा. ओके, काय रिक्षा आहे का काय आहे? काय ना कसं लाईट लावून चालली ती. चला, welcome to Apti. चल तुम्हाला आमचं पहिले तिकडनं जाऊया, म्हणजे बाळभैरवनाथाचं मंदिर दिसेल. हेच आठवण येत रे, असेच ठेवायचे जपून. इथून आपण आता लेफ्ट घेतोय आणि लेफ्ट घेऊन आपण आपल्या मंदिरापाशी आलो आपण. चला, हे उजव्या बाजूला आपलं श्री नाथसाहेबांचं मंदिर.
ते बाप्पा. अरे, अरे, अरे. चला, जाऊ दे का. माझ्या लक्षात नाही राहिलं. ओके. चिमेला चिमेला किती आनंद झालाय बघा. काय रे? सर सर सर, पाठीमागे सर बाळा. एक मिनिटात चिम्या दाखवतो बघा आता बघा. अरे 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 चिमू, अरे गप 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 चिम्या गप. काय रे बाळा, काय काय, अरे काय, हो हो, आलो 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 आलो. सर तू कपडे खराब केले, चल.